सहा सुटण्यासाठी सज्ज. आणि ज्या बैलगाडी मालकांना कोणाचं ऑब्जेक्शन असेल, काय असेल, इथं पुकरा येण्यापेक्षा पंचांची गाठ घ्या. सहा सुटला. सहा मध्ये एक बाद झाला. पाच गाड्या पळतात. पाच जणांच्या मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. पल्याडल्या कडेला सोन्या पळतोय, आड्यातल्या कडेला सुंदर अशी लढत आहे. आठील ड्रायव्हर तामखडाकरांचं अतिशय सुंदर. मागणं एक नंबर तासात गाडी आली.
लक्ष ठेवा.
या सहाचा निकाल. गड क्रमांक सहाचा निकाल, निकाल आणि निकाल.
बैलगाडा शर्यत सातारा, बैलगाडा.
गड क्रमांक सहा मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक सहा मधून पाहिली गाडी मा तुळजाभवानी प्रसन्न शौर्य दैवत गोयकर, संदीप कुंडलकर लोणंद या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली. शौर्य दैवत गोयकर लोणंद, संदीप कुंडलकर लोणंद, सागर शेठ शेळके, अनिकेत कदम यांचा छोटा सोन्या. सुंदर गाडी आणली अखिल ड्रायव्हर तामखडाकरांनी आणि गाडी सेमीसाठी पात्र. तासातून येणारे बैलगाडी मालक बाहेर या.